नमस्कार मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त इतिहासातील एक योद्धा नव्हते, तर ते प्रेरणेचा अनमोल स्रोत होते. त्यांचे विचार आजही आपल्याला मार्गदर्शन करतात, जीवनात धैर्य, संयम आणि ध्येय साध्य करण्याची शक्ती देतात. आज आपण शिकणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांचे काही प्रेरणादायी विचार, ज्यातून आपण यशस्वी कसं होऊ शकतो. धैर्य आणि साहस. छत्रपती शिवाजी महाराज म्हणायचे, शिवरायांचा जीवन मंत्र म्हणजे धैर्य आणि साहस. ते नेहमी संकटाचा सामना करीत आपले स्वराज्य उभारत राहिले. आपल्या आयुष्यात देखील धैर्याशिवाय यश मिळत नाही. जर आपण आव्हानांना सामोरे जाण्यास धैर्य दाखवलं तर कठीण प्रसंग आपल्याला नवीन संधी देतात. नियोजन आणि बुद्धिमत्ता. शिवाजी महाराजांची सर्वात मोठी ताकद होती योग्य नियोजन आणि बुद्धिमत्ता. त्यांनी प्रत्येक लढाईपूर्वी सखोल तयारी केली, त्यामुळे अपयशाची शक्यता कमी झाली आणि यशाची शक्यता वाढली. आपणही आयुष्यातल्या प्रत्येक निर्णयासाठी विचारपूर्वक नियोजन करायला हवं. लोकांवर विश्वास आणि नेतृत्व. महाराज म्हणायचे, लोकांचा विश्वास आणि नेतृत्व हीच खरी ताकद आहे. त्यांनी आपल्यासोबत काम करणाऱ्यावर विश्वास ठेवला आणि त्यांच्या प्रेरणेने स्वराज्याला नवे पंख मिळाले. आजच्या काळातही आपल्याला टीमवर्क आणि नेतृत्व शिकणे खूप महत्त्वाचे आहे. संकटातून शिकण्याची कला. छत्रपती शिवाजी महाराजांना अनेक पराभवांचा सामना करावा लागला, पण त्यांनी प्रत्येक पराभवातून शिकले आणि पुन्हा अधिक शक्तिशाली बनले. आपल्या आयुष्यातील अपयश देखील आपल्याला शिकवण्यास तयार आहेत, फक्त त्याकडून धडा घ्यायला शिका. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आपल्याला शिकवतात, धैर्य ठेवा, योग्य नियोजन करा, लोकांवर विश्वास ठेवा आणि संकटातून शिकत राहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन प्रेरणादायी व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.